राहुरीतील तरुणी विवाहाच्या आदल्या दिवशीच नातेवाईकांसह पसार. म्हैसगाव येथील नवरदेवास घातला 2 लाखांचा गंडा. राहुरी तालुक्यातील म्हैसगाव येथील एका तरुणावर लग्नाच्या आधीच दुर्दैव कोसळले आहे. लाखो रुपयांचा खर्च करून विवाह सोहळ्याची सर्व तयारी केल्यानंतर विवाहाच्या आदल्या दिवशीच नवरी आणि तिचे नातेवाईक नवरदेवाची आर्थिक फसवणूक करून गायब झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे नवरदेवाच्या कुटुंबावर दुःख आणि संतापाचे सावट पसरले आहे. मिळालेल्या माहितीनुसार राहुल त्रिंबक गागरे, वय 30, राहणार म्हैसगाव, तालुका राहुरी, हा तरुण शेती व्यवसाय करून कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवतो. त्याच्या विवाहासाठी नातेवाईकांकडून योग्य मुलगी शोधण्याचे प्रयत्न सुरू होते. या दरम्यान त्याच्या ओळखीचे ताहाराबाद येथील ऋषिकेश इरोरी यांनी राहुरी शहरातील मल्हरवाडी रोड परिसरात राहणारी एक मुलगी दाखवली. पाहणी कार्यक्रमानंतर दोघांची पसंती झाली. त्यानंतर नवरीच्या नातेवाईकांना काही रक्कम देऊन विवाह निश्चित करण्यात आला. विवाह सोहळा दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी राहुरी खुर्द येथील राजेश्वर मंदिर परिसरात पार पडणार होता. दरम्यान नवरदेवाच्या कुटुंबियांनी लग्नाची सर्व तयारी पूर्ण केली होती. नवरीच्या वडिलांनी विविध कारणांनी सुमारे 1.5 लाख रुपये रोख घेतले, तर नवरदेवाने नवरीसाठी 20,000 रुपयांचा मोबाईल फोन आणि कपडे दिले. अशा प्रकारे सुमारे 2 लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली. मात्र 25 ऑक्टोबर रोजी म्हणजेच लग्नाच्या आदल्या दिवशी नवरी, तिचे वडील आणि नातेवाईक अचानक गायब झाले. संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता सर्वांचे मोबाईल बंद असल्याचे आढळले. फसवणूक झाल्याचे लक्षात येताच राहुल गागरे यांनी राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दिली. मात्र त्यांचा गुन्हा अद्याप नोंदवण्यात आलेला नसल्याचे त्यांनी सांगितले. नवरीच्या नातेवाईकांकडून आणि काही लोकांकडून मला धमकावले जात आहे. पोलिसांकडूनही उडवाउडवीची उत्तरे मिळत आहेत. माझ्याकडे सर्व पुरावे असून देखील कारवाई होत नाही. माझ्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी फसवणुकीचा बळी ठरलेला नवरदेव राहुल गागरे याने केली आहे. SR24 न्यूजकरिता रमेश खेमनरसह सोमनाथ वाघ, राहुरी.
माझं विकास नाव विकास संजय छत्रे. मी राहुल गागरे यांचा मित्र. यांनी आपले त्यांची काय? त्यांचं लग्न जमवण्यासाठी मी त्यांचा मित्र ऋषिकेश जिरोळे यांनी राहुरी येथे त्यांना पोरगी पाहून दिली होती. पण काय का त्यांना पोरगी मुलीचं नाव आरती शिरसाट नाव होतं मुलीचं. तर त्यांनी त्या काय म्हणजे ते म्हणे त्याला मी वेळोवेळी सांगत होतो आधी त्यांना आम्ही आपण आधी हे करू कायद्याने नाही का, कोर्ट मॅरेज करून घेऊ. पण तिचा बाप पण ते म्हणे आमचं सगळं जमलेलं आहे, तुम्ही काही मध्ये डोकं नका घालू. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी याच्याकडून ते म्हणे आम्हाला काही लग्नासाठी पैसे नाही आहे, मग तुम्ही 1.5 लाख 2 लाख रुपये द्या, आम्ही लग्न करून द्यायला तयार आहे. मग यांनी 50 आधी म्हणे ते 1 लाख रुपये 90,000 रुपये ऑनलाईन मारले, बाकीचे कॅश स्वरूपात दिले. आणि काही तिच्या मुलीला मोबाईल घेऊन दिला 20,000 रुपयाचा, प्लस प्लस ते 20,000 रुपये परत त्यांना लग्नाच्या दिवशी बाकीचे पैसे द्यायचे ठरले होते.
20,000 त्यांच्याकडून फोन आले, 20,000 मारा.
आणि
लग्न कधी ठरलं होतं?
26 तारखेला लग्न ठरलं होतं. 26/10/2025ला लग्न पंचमंगळ राजेश्वरी मंगळ देवस्थानपाशी लग्न ठरलं होतं.
रविवारी.
त्यांना सगळं यांनीच म्हणजे पैसे बिशे सगळे यांनीच दिले होते.
मग काय झालं?
त्यांनी फसवणूक केली, ते पळून गेले.
त्यांनी फसवणूक, ते पळून गेले. आदल्या 2-3 दिवसापासून त्यांचा फोन लागत नव्हता. काही उडवडीचे उत्तर द्यायचे, आम्ही इकडे आलोय तिकडे आलोय, आम्ही देवस्थानाला आलोय, भांडे घ्यायला आलोय, असे उडवडीचे उत्तर त्यांनी 2 दिवस दिले. शनिवारी संध्याकाळी 4 वाजता फोन आला, पाहुणे राहिलेले पैसे तुम्ही 20,000 रुपये मारा, आम्ही लगेच तुमच्या घरी भांडे घेऊन येऊ शकतो, येतो, तुम्ही फक्त राहिलेले 20,000 मारा. नंतर त्यांचा परत फोनही नाही, कुठल्याही प्रकारचा फोन नाही, कुठल्याही प्रकारचं काहीच नाही, कॉन्टॅक्ट नाही. आणि मग तिथून पुढं यांना पूर्णपणे खात्री झाली की यांनी आपली फसवणूक केलेली. हीच फसवणूक फक्त कुठेही कुठल्याही व्यक्ती म्हणजे असं होऊ नये हीच आमची इच्छा आहे.
व्यक्तीबरोबर होऊ नये
आणि त्या व्यक्ती श्याम
आमच्या फसवणुकीचे पैसे.
बबन शिरसाट याच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावा व त्याला कठोर शिक्षा व्हावी ही आमची इच्छा आहे. आणि आमचे जे गेलेले पैसे 2 लाख 2-2.25 लाख रुपये ते यांना राहुल गागरेला त्यांनी देऊन टाका, एवढीच इच्छा आहे आमची.
मी 2 दिवसापासून राहुरी पोलीस स्टेशनला येतोय. त्यांना ते माझी काय तक्रार घ्यायना, मला उडाउडीचे उत्तर देऊ राहिले, म्हणजे आज घेऊ उद्या घेऊ, आज दुसरा दिवस आहे आज, तरी पण ते तेव्हा ते अर्ज द्या की काय माझी तक्रार घेऊन राहिले. मला समोरचे इकडून लई डिप्रेशन राहिले, तिकडून लई म्हणजे हे झालं, असं झालं. त्याच्यामुळे ना मला लई म्हणजे जीवाला थोडी हे झालं पाहिजे, डिप्रेशनमध्ये गेलो जास्त मी. ते काय मला असं वाटतंय तिने अर्ज आमचे या नोंद करावी, आमचं हेच हे हे नाही झालं तर मग आम्ही जीवाचं काहीतरी होईल नाही तर.